सुनबाई, घरात एवढे सारे पाहुणे आहेत, तू डोक्यावरचा पदर नीट कर. किचनमध्ये काम करत असणाऱ्या गौरीचा पदर खेचतच सासूबाई म्हणाल्या. तेव्हा गौरी थोडी गोंधळून गेली, कारण तिने डोक्यावर पदर तर घेतला होता, पण सासूबाईंनी पदर एवढा खाली ओढला की तिला आता समोरचे काहीच दिसत नव्हते. तेवढ्यातच किचनमध्ये शेजारच्या काही महिला आल्या. तेव्हा सासूबाई स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी म्हणाल्या, मी अशी सून शोधून आणली आहे जी माझं सर्व काही ऐकेल. बघा, मी सांगितल्यामुळे तिने किती लांब पदर घेतला आहे. आणि अगं ए राजश्री, तुझी सून तर डोक्यावर पदरच घेत नाही, पण बघ मी किती संस्कारी सून घेऊन आली आहे. माझी सून तर अगदी बकरी आहे, बकरी, एकदम साधी भोळी. स्वतःची तुलना बकरी बरोबर झाल्यामुळे गौरी हैराण झाली होती, पण एवढ्या बायकांसमोर ती आपल्या सासूला काही बोलली नाही. परंतु गौरीच्या सासूचे वागणे काही चांगले नव्हते. सकाळी सुद्धा तिची सासू तिच्यावर ओरडली होती की आमच्या घरच्या सुना एवढ्या उशिरापर्यंत झोपत नाही. गौरी तर सकाळी 5:30 वाजता उठली होती. तेव्हापासून तिच्या सासूने तिचे कान चावण्यास सुरुवात केली होती की तू सकाळी 4 वाजता उठून आंघोळी करून किचनमध्ये यायला हवीस, आता जा आणि आंघोळ करून घे, तसेही उशीर झाला आहे. तेव्हा गौरीला खूपच विचित्र वाटले होते की एवढ्या लवकर उठून काय करायचं आहे. तसेही थंडीचे दिवस चालू होते आणि थंडीच्या दिवसात गौरीला खूप लवकर सर्दीचा त्रास होत असायचा. तसं तर आता सुरुवात होती, त्यामुळे गौरी आपल्या सासूबाईंना काहीच बोलली नाही. किचनच्या पहिल्या विधीला गौरीने गोडाचा शिरा, पुरी आणि पनीरची भाजी बनवली होती. तेव्हा गौरीच्या सासूने जेवण चाखून पाहिल्याबरोबर ती म्हणाली, जेवण तसे तर ठीक आहे, परंतु पुरी थोडी कच्ची वाटत आहे आणि भाजीत थोडं मीठ जास्त आहे आणि शिऱ्यामध्ये सुद्धा थोडी साखर जास्त झाली आहे. पण काही हरकत नाही, तुझ्या आईने तुला काही शिकवलं नाही, पण मी तुला सर्व काही शिकवेन. सुनबाई, तू आता सासरी आल्याबरोबर एकदम कोऱ्या कागदासारखी झाली आहेस. मी तुला जे काही जसे शिकवेन तसेच तुला बनवावे लागेल. आणि जी सून सासरी आपल्या सासूच्या मनाप्रमाणे करते तीच खरी परफेक्ट सून म्हणून ओळखली जाते. तेव्हा गौरी मनातल्या मनात विचार करू लागली की मला परफेक्ट सून बनण्याचा शौक नाही आहे. गौरीला समजत होते की तिची सासू तिला तिच्या इशाऱ्यांवर नाचणारी बाहुली बनवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून गौरीची सासू कोणाच्या तरी सुनेची बदनामी करून पाहुण्यांसमोर स्वतःच्या सुनेची प्रशंसा करत असायची. माझी सून एकदम साधी भोळी आहे, मी जे काही सांगेन ते ती लगेच करते. गौरीचं मन आता बेचैन झालं होतं की आता सुरुवात आहे, पुढे जाऊन आपल्याला सासूबाई आपल्याला अजून परेशान करतील. गौरीच्या सासूने आता तिला प्रत्येक गोष्टीवर टोमणे मारण्यास सुरुवात केली होती.
सासूने तर आता गौरीच्या उठण्या बसण्यावर तसेच तिच्या रूममध्ये हसल्यावर, म्हणजेच तिच्या हसण्याचा आवाज रूम बाहेर आला तरी तिला प्रॉब्लेम होत होता. जेव्हा गौरी उशिरा नवऱ्याबरोबर तिच्या रूममध्ये जायची आणि हसून त्यांच्याबरोबर बोलत असायची, तेव्हा तिच्या सासूचा चेहरा सकाळी रागाने फुललेला असायचा. ती म्हणायची, सुनबाई, रात्री उशिरापर्यंत तुझ्या रूममधून हसण्याचा आणि खिदळण्याचा आवाज येत होता. चांगल्या घरातील सुना एवढ्या रात्री इतक्या जोरात हसत नाहीत. तेव्हा गौरी हैराण व्हायची की आपल्या सासूला आपल्या रूम बाहेर कान लावून आपले हसणे ऐकण्याची काय गरज आहे. सासूबाईंच्या अशा वागण्यामुळे गौरीला तिच्या रूममध्ये सुद्धा आनंदाने जगता येत नव्हते. तिला प्रत्येक वेळी असेच वाटत होते की कोणीतरी तिचं बोलणं ऐकत असेल. हळूहळू अशीच वेळ निघून गेली. एक दिवस गौरी आपल्या नवऱ्याला रंजनला म्हणाली, घरातील कामे तशीही लवकर होतात आणि शेजारच्या काकी म्हणत होत्या की इथे जवळच एक कपडे बनवणारी कंपनी आहे, त्या कंपनीत काही काम मिळू शकते. जर तिथे काम मिळाले तर मला नोकरी करायची आहे. आपल्या बायकोचे असे बोलणे ऐकल्याबरोबर रंजन खुश झाला आणि म्हणाला, ही तर चांगली गोष्ट आहे. आपण दोघेही कमवायला लागलो तर बचत सुद्धा थोडी जास्त होईल आणि आजकालच्या महागाईच्या काळात तू नोकरी केलीस तर माझ्यासाठी सुद्धा खूप चांगले होईल. आपल्या नवऱ्याकडून होकार मिळाल्याबरोबर गौरी खूप खुश झाली आणि म्हणाली, तुमचा होकार आहे तर तुम्ही मला एक दिवस त्या कंपनीमध्ये घेऊन चला, मी तिथे जाऊन इंटरव्ह्यू देते. दुसऱ्या दिवशी सकाळीच रंजन गौरीला त्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देण्यासाठी घेऊन गेला. त्यांनी याविषयी आपल्या आईला काहीच सांगितले नाही, कारण रंजन विचार करत होता, जर गौरीला नोकरी लागली तरच आईला सांगेन. त्याला भीती वाटत होती की अगोदरच आईला सांगितले तर आई गौरीला नोकरीला जाऊ देणार नाही. गौरी जेव्हा इंटरव्ह्यू देऊन बाहेर आली तेव्हा तिला खूपच आनंद झाला होता. त्या आनंदातच ती आपल्या नवऱ्याला म्हणाली की मला नोकरी मिळाली आहे, येत्या सोमवारपासूनच मला ड्युटी जॉईन करायची आहे. गौरीचे असे बोलणे ऐकून रंजन सुद्धा खूप खुश होता. आता ते दोघे घरी आले होते, परंतु रंजनच्या मनात अजूनही भीती होती की आता आईला कसे सांगावे. हळूहळू एक दोन दिवस असेच निघून गेले. 2 दिवसानंतर रंजनने हिंमत केली आणि तो आपल्या आईला म्हणाला, आई, गौरीला नोकरी लागली आहे आणि ती आता कामावर जाणार आहे. हे ऐकल्याबरोबर त्याची आई तोंड वाकडं करतच म्हणाली, मी सुनबाईला इथे नोकरी करण्यासाठी घेऊन आलेले नाही. तेव्हा गौरी अगदी हळू आवाजात म्हणाली, आई, मी माझ्या माहेरी असताना सुद्धा नोकरी करत होती, त्यामुळे इथे सुद्धा मी घर आणि नोकरी दोन्ही गोष्टी व्यवस्थितरित्या सांभाळू शकते. तेव्हा तिची सासू रागातच म्हणाली, तुला नोकरी करण्याची काहीच गरज नाही, हे तुझं माहेर नाही सासर आहे, त्यामुळे मी बोलेन तसेच तुला करावे लागेल. तेव्हा रंजन आपल्या आईला विरोध करत म्हणाला, आई, माझ्या एकट्याच्या पगारातून घर चालवण्यासाठी थोडी अडचण येते आणि आम्हाला भविष्यासाठी थोडी बचत सुद्धा करावी लागणार आहे.
त्यामुळे तू गौरीला नोकरी करण्यापासून का थांबवत आहेस? तेव्हा गौरीची सासू रागातच म्हणाली, मग मी घरी एकटीच राहू का? आता मात्र रंजन रागातच म्हणाला, आई तू दिवसभर शेजाऱ्यांच्या घरी जाऊन कधी हिच्या सुनेविषयी तर कधी तिच्या सुनेविषयी असाच बिनकामाच्या गप्पा मारत असतेस. त्यामुळे गौरी घरात राहिली काय किंवा नोकरीला गेली काय, त्याने तुला काय फरक पडणार आहे? घरातील सर्व कामं तर गौरीच करणार आहे ना. गौरी नोकरी करणार आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. एवढं बोलून रंजन आपल्या रूममध्ये निघून गेला. तेव्हा सासूबाई गौरीकडे रागाने पाहू लागल्या, म्हणून गौरी सुद्धा किचनमध्ये राहिलेली कामे करण्यासाठी निघून गेली. गौरीला आता खूपच आनंद झाला होता. ती विचार करत होती, मी जेवढा वेळ या घराच्या बाहेर राहील तेवढा वेळ मी मन मोकळेपणाने श्वास घेऊ शकते, नाहीतर इथे सासूबाई सतत माझ्यावर लक्ष ठेवून असतात. बघता बघता एक आठवडा पूर्ण झाला आणि सोमवारचा दिवस उजाडला. गौरी सकाळी लवकर उठली होती आणि पटपट घरातील सर्व काम करत होती. रंजन सुद्धा आंघोळी करून आपला जेवणाचा डबा घेऊन कामावर जाण्यासाठी निघाला. त्यानंतर जेव्हा गौरीने आपला जेवणाचा डबा भरला आणि आपली पर्स घेऊन कामावर जाण्यासाठी निघाली, तेव्हा तिच्या सासूबाई रागातच म्हणाल्या, अगं तुला माझे बोलणे समजत नाही का? मी तुला सांगितले होते ना की तू कामावर जाणार नाहीस आणि तू असा ड्रेस घालून बाहेर कामावर जाणार. थांब, तुला आता चांगलीच अद्दल घडवते. तू फक्त बोलून नाही तर लात घातल्यानंतरच ऐकशील. एवढं बोलून सासूबाईंनी गौरीची ओढणी आणि पर्स खेचून जमिनीवर फेकून दिली आणि तिचा हात खेचत म्हणाल्या, चल लगेच हा ड्रेस काढून साडी नेस आणि डोक्यावर पदर घेऊन गपचूप किचनमध्ये जाऊन काम कर. तुला माहित आहे ना मला गरमागरम चपात्या आवडतात. तू बाहेर नोकरी करण्यासाठी जाणार, मग माझ्यासाठी गरम गरम चपात्या कोण बनवेल? गौरीने लगेचच रागात उत्तर दिले, तुम्ही मला हात लावण्याची हिंमतच कशी केली? एवढ्या दिवसापासून मी तुमच्याबरोबर खूपच प्रेमाने वागत आली, तर तुम्ही लगेचच मला बकरी समजलात. परंतु आई, तुम्ही ही गोष्ट विसरू नका की ही बकरी जेव्हा वेळ पडेल तेव्हा वाघीण सुद्धा बनू शकते. आणि तुम्हाला गरम चपात्या खाण्याची एवढीच हौस आहे ना, तर स्वतःसाठी 2 चपात्या बनवून घ्या. मी येण्या अगोदर तुम्ही महिन्याचे 30 दिवस पूर्ण कुटुंबासाठी चपात्या बनवत होतातच ना, त्याप्रमाणे आता सुद्धा फक्त तुमच्यासाठी 2 चपात्या भाजून घ्यायला तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही मला नोकरी करण्यासाठी अडवू शकत नाही. आणि पुन्हा जर तुम्ही मला हात लावण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला गरम चपात्याऐवजी असं व्हायला नको की जेलच्या चपात्या खाव्या लागतील. मी आत्ता पोलिसांना फोन लावू का? ते तुम्हाला सांगतील की तुम्ही माझ्यावर जो आता हात उचलला आहे त्या बदल्यात तुम्हाला किती शिक्षा होऊ शकते.
पोलिसांचे नाव ऐकल्याबरोबर सासूच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्या लगेचच गोंधळून गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू हे काय बोलत आहेस? गौरीने आपली ओढणी उचलली आणि ती ठीक करत म्हणाली, आई, मी फक्त धमकी देत नाही तर मी तुम्हाला पुढे काय घडू शकते हे सत्य सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मी फक्त धमकी देणाऱ्यातली नाही. मला जे करायचे असते ते मी करतेच. जर आजपासून तुम्ही विनाकारण मला टोमणे मारलेत किंवा माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न जरी केलात तर मी लगेच पोलिसांना फोन करून बोलावून घेईल. तुम्ही हे समजू नका की माझ्या माहेरचे लोक गरीब आहेत म्हणून तुम्ही त्यांना फोन करून माझ्यावर दबाव टाकाल. तर मी माझ्या माहेरच्या लोकांना सुद्धा अगोदरच सर्व काही सांगून ठेवले आहे की जर माझ्या सासरी कोणी माझ्याबरोबर चुकीचे वागण्याचा प्रयत्न केला तर कोणाला सोडायचं नाही. त्यामुळे ते लोक सुद्धा आता मला समजवण्याचा प्रयत्न करणार नाहीत, तर ते स्वतः माझ्या बाजूने पोलिसात जातील. म्हणून तुम्ही थोडा जपून राहा. तेव्हा गौरीची सासू म्हणाली, सुनबाई, तू माझ्याबरोबर कशी बोलत आहेस? तुझ्या आईबाबांनी तुला असे शिकवले आहे का? त्यांनी तुला सासूबरोबर कसे वागायचे ते शिकवले नाही का? अगं, मी तुझी सासू आहे, माझा काही मान सन्मान आहे की नाही? गौरी आपली पर्स उचलत खांद्यावर अडकवत म्हणाली, हे असले सासू सुनेचे नाते मी मानत नाही. मान सन्मान फक्त नात्याने मिळत नाही तर आपण कसे वागतो त्यानेच मिळत असते. त्यामुळे तुम्ही माझ्याकडून सन्मानाची अपेक्षा कशी करू शकता? तुम्ही तर असा विचार सुद्धा करू नका. तुम्ही माझ्यावर हात उचलणार आणि मी तुम्हाला मान सन्मान देऊ का? एवढं बोलून गौरी बाहेर निघून गेली. तेव्हा तिच्या सासूचे हृदय जोरजोरात धडधडू लागले होते. अजून त्या खूप घाबरल्या होत्या. त्यांनी विचार सुद्धा केला नव्हता की ज्या सुनेला साधी सरळ समजून आपल्या तालावर नाचवण्यासाठी घरची सून बनून आणली होती ती एवढी कठोर बनू शकते, जी पोलिसात जाण्याची गोष्ट करेल. आता त्यांचा राग पूर्णपणे शांत झाला होता. त्यांची हिंमतच होत नव्हती की आता आपल्या सुनेला काही बोलण्याची. गौरीच्या सासूच्या आता लक्षात आले होते की वेळ पडल्यास आपली सून वाघीण बनू शकते. मित्रांनो, सासू चांगली असेल तर काही हरकत नाही, पण सासू मुद्दाम सुनेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असेल तर गौरीप्रमाणेच रुद्र रूप धारण करून अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला वेळीच योग्य समज द्यायला हवी. कारण कोणतीच महिला अत्याचार सहन करण्यासाठी आपल्या सासरी येत नाही. तर मित्रांनो, गौरीने आपल्या सासूला योग्य अद्दल घडवली का याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.